कल्याण पूर्वेचे शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर आमदार गणपत गायकवाड यांनी दोन महिन्यापूर्वी गोळीबार केला होता. त्यांच्यावर तब्बल तीस दिवस ते रुग्णालयात उपचार सुरू होते. त्यानंतर ते बरे होऊन घरी परतले असले तरी अद्यापही त्यांची प्रकृती तेवढी साथ देत नसतानाही लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी ते कल्याण पूर्व येथे रस्त्यावर उतरले. प्रचारात असताना गायकवाड यांना विचारले असता ते म्हणाले, मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे, हार मानत नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली मी काम करत आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत काम करत राहीन. आमचे नेतेही आजारी असतानाही लोकांसाठी, समाजासाठी काम करतात. आम्हाला देखील त्यांनी त्याच पद्धतीनं घडवलंय. कल्याणची जनता सुज्ञ आहे. मतदानामधून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना विजयी केल्यानंतर, मोठ्या प्रमाणात लीड केल्यानंतर त्याच्यामधून विरोधकांना उत्तर मिळेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धर्मवीर आनंद दिघे यांच्या पावलावर पाऊल ठेवता बाळासाहेब ठाकरे यांचा आदर्श घेऊन पुढे चालले आहेत. त्यामुळे आम्हाला कोणी निष्ठा शिकवण्याची गरज नाही. निष्ठा व खुद्दारी या मतदारसंघामधून कळेल.